हॅलो, मी आज तुम्हाला शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटका यांची गोष्ट सांगणार आहे. एकदा शिवाजी महाराजांना बादशांनी आग्र्यामध्ये नजरमध्ये कैद करून घेतलं होतं, पण त्यांनी ठरवलं होतं की कशी करून आपल्याला इथून सुटायचंच आहे. मग त्यांनी एक प्लॅन बनवला आणि त्यांनी बादशाला एक पत्र लिहिलं आणि त्यात सांगितलं की मी काही तुमच्याशी काही लढू नाही शकत, तर माझ्याबरोबर जो सैनिक आहे त्यांना तुम्ही सोडा. तर मग तर बादशाला वाटलं की हा गोष्टी आपल्याबरोबर युद्ध करणार आहे, तर आपण याच्या सैनिकांना सोडला पाहिजे. त्यांनी सोडलं सैनिकांना. मग त्यांचं दुसरं प्लॅन होता आजारी पडायचं, तो पण शिवाजी महाराजांचा एक प्लॅनच होता. मग शिवाजी महाराज पडले खूप आजारी आणि ते सारखे झोपूनच असायचे. तर एक दिवस महाराजांच्या पोटात दुखायला लागलं, तर औषध पाणी आणून दिलं, वैद्य आले, पण तरी ते काही ठीक व्हायचे नाही. मग शेवटी त्यांनी दान करायचं ठरवलं. तर त्यांनी असं लिहिलं की मला दान करायची इच्छा आहे आणि मिठाई पण वाटायची इच्छा आहे. तर ते पेटीमध्ये जाऊन झोपले.
पेटीमधनं मिठाई
पिठाई मिठाई वाटत होते.
मिठाई वाटायला रोज.
रोज सैनिक चेक करायचे की त्याचं मिठाई आहे की
नाही.
की नाही आहे, तर मग मिठाईच असायची.
असेच काही
असेच काही दिवस निघून जातात आणि एका पेटीमध्ये महाराज लपले होते आणि दुसऱ्या पेटीमध्ये संभाजी लपले होते आणि काही पेट्यांमध्ये मिठाई होती. तर सैनिकांनी जास्त करून मिठाईची पिठाई चेक चेक केल्या, पण बाकीचे काही केलं नाही. आणि त्यामुळे महाराजांची सुटका झाली. तर अशी शिवाजी महाराजांची गोष्ट.